एकवीस वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. आता एकोणावीसशे नव्याण्णव रुपयात दोन चष्मे. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज. नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी. सर्व प्रकारचे कम्प्युटर यूजसाठी चष्मे उपलब्ध. विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर एकतीस आणि बत्तीस, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, एक्क्याण्णव पन्नास दोनशे नव्वद दोनशे नव्वद आणि ब्याण्णव सत्तर सदोतीस एक्केचाळीस चौऱ्याहत्तर.
संगमनेर तालुक्यातील म्हसवंडी येथील शासकीय माध्यमिक आश्रमशाळा येथे वनपरिक्षेत्र संगमनेर भाग एकच्या वतीनं वन्यजीव सप्ताह शुक्रवारी चार ऑक्टोबरला साजरा झाला. तर वनपाल हारून सय्यद यांची प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थिती होती. विद्यालयाच्या वतीनं उपस्थित मान्यवरांचं स्वागत करून सत्कार केला गेला. वन्यजीवांच्या संरक्षणासाठी राष्ट्रीय उद्यान, अभयारण्य, व्याघ्र प्रकल्पांची निर्मिती करण्यात आली आहे. त्यानंतरही वन्य प्राण्यांच्या अधिवासामध्ये होणाऱ्या मानवी घुसखोरीमुळे वन्य प्राणी त्यांच्या अधिवासातून बाहेर पडतायत. त्यामुळं मानव वन्यजीव संघर्ष वाढलाय. वन्यजीवांच्या अधिवासाचा ऱ्हास, अवैध शिकार यामुळं वन्य प्राण्यांच्या अधिवासासह त्यांचं अस्तित्वही धोक्यात आलंय. तर सद्यस्थितीमध्ये मानव आणि बिबट्या यांचा देखील संघर्ष वाढत चाललाय. त्या दृष्टीनं काय उपाययोजना करता येतील या माहितीसह वन्यजीवांचं संरक्षण आणि संवर्धन झालं पाहिजे. या उद्देशानं एक ते सात ऑक्टोबर या कालावधीत वन्यजीव सप्ताह साजरा केला जातोय.
तर भविष्यामध्ये हे हा संघर्ष भरपूर वेळा आता हे ग्रामीण भागामध्ये, आज जुन्नर भागामध्ये लहान मुलांवर अटॅक झाला, कारण ते कधी कधी काय होतं, शौचालय नसल्या कारणाने उघड्यावर जातात आणि ते छोटं दिसलं का ते अटॅक करतात. आता इथं हिवरगाव पावसाला पण अटॅक झाला. ह्या गोष्टी टाळण्यासाठी आपण पण अलर्ट राहणे गरजेचं आहे. आपल्या घरा शेजारी जे क्षेत्र असतं तिथं उंच गिन्नी गवत, ऊस किंवा मग असे जे मोठे झुडपी जे आपण पीक घेतो ते थोडेसे अंतर ठेवून लावले गेले पाहिजे, स्वच्छता ठेवली पाहिजे. काही कसं असतं, काही ठिकाणी कचरा टाकला जातो, मांसाहार केला का तो टाकला जातो, गावाच्या कडेला पण कोंबड्या वगैरे ते चिकनचे दुकान वगैरे असतात ते स्टॉल कुठेतरी टाकतात, त्याच्यामुळे ते तिथं पोल्ट्री फार्म असेल तिथं बिबट्यांचा वावर वाढतो. स्वच्छता राहिली का बिबट्याचा वापर ॲटोमॅटिक थोडं कमी होत चालतो.
यावेळी वनरक्षक श्रीकिसन सातपुते, ज्ञानेश्वर कोरडे, तुकाराम गुबांडे, रेश्मा जाधव, योगिता पवार, वनसेवक तान्हाजी फापाळे, बाळासाहेब वैराळ, अन्यथा काळे, दीपक वायाळ, मुख्याध्यापक सलीम शेख, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थ्यांची उपस्थिती होती. Navnath Gadekar, C news Marathi, Ghargaon.
लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर.
आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.